शकता इथे आपली मिसळ तयार झालेली. हॅलो, the spicy kadai या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण इथे मिसळचा बेत केलेला आहे. स्पेशल आपण आज इथे मिसळ बनवणार आहोत. घरीच मसाला तयार करून मिसळ बनवा, खूप छान लागते. मी ज्याप्रमाणे बनवली त्याचप्रमाणे तुम्ही बनवून बघा, टेस्टी लागते. आज आपण इथे मोड आलेल्या मटकीची मिसळ बनवणार आहोत. इथे मी पावशेर मटकी घेतलेली आहे. आता ही स्वच्छ धुवून घेणार आहे. इथे मी 2 पळ्या भरून तेल टाकून घेणार आहे. तेल तापल्यानंतर इथे मोहरी टाकून घेतलेली आहे, 1 चमचा जिरे. हे छान फ्राय झाल्यानंतर आपण इथे लगेच कांदा टाकून घेणार आहोत. इथे बारीक चिरून एक कांदा घेतलेला आहे, तो पण इथे मी टाकून घेतलेला आहे. आता आपण हा छान याच्यामध्ये फ्राय करून घेऊया. इथे आपला कांदा मस्त कलर चेंज झालेला आहे, छान फ्राय झालेला आहे. 1 चमचा हळद टाकून घेतलेली आहे. ते मीठ टाकून घेतलेले आहे अर्धा चमचा. इथे कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. तर हे छान मिक्स झाल्यानंतर आपण जी मटकी धुवून घेतलेली होती ती टाकून घेऊया याच्यामध्ये. मटकी टाकल्यानंतर आता आपण हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, की जो आपली ही जी फोडणी केली आपण ती पूर्ण मटकीला छान लागल्या गेली पाहिजे. 1-2 मिनटं आपण ह्याच्यामध्ये छान फ्राय करून घेऊया. इथे 1-2 मिनटं चांगली तेलामध्ये छान फ्राय झाल्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये जे इथे मी एक तांब्या भरून गरम पाणी केलेलं होतं ते इथे टाकून घेऊया. इथे मी पाणी टाकल्यानंतर छान मिक्स करून घेणार आहे. आणि इथे झाकण ठेवूया आणि एक 10 मिनटं आपण इथे छान याला शिजवून घेऊया. तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया, मसाला वगैरे काढून घेऊया. इथे आपण झाकण काढून चेक करत आहोत. इथे थोडी शिजायची अजून एक 5 मिनटं लागेल याला. इथे आपण वाटणासाठी एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, 2 कांदे उभे चिरून घेतलेले, थोडीशी देठासकट कोथिंबीर घेतलेली, आलं घेतलेलं आहे 1 इंच, अर्धी कुडी लसूण घेतलेलं आहे, खोबरं घेतलेलं आहे इथे चिरून पाऊण वाटी. इथे तुम्हाला काही मी खडे मसाल्यामधले प्रकार दाखवते. इथे धने 1.5 चमचा घेतलेले, तीळ इथे 1.5 चमचा घेतलेले, 1 चमचा भरून इथे खसखस घेतलेली, 1 चमचा भरून इथे जिरे घेतलेले, मसाल्यामधली मोठी वेलची घेतलेली आहे, एक लहान वेलची घेतलेली आपली, आणि 6-7 काळी मिरी घेतलेली आहे, एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. हवं तर तुम्ही इथे दगडफूल घेऊ शकता आणि चक्रफूल पण घेऊ शकता. असं हे आपलं सर्व कोरडे मसाले आता आपण हे भाजून घेऊया. कोरडे मसाले दाखवले होते मी, ते इथे आपण भाजून घ्यायचे.
थोडेसे एकदम करपवायचे नाही आपल्याला, एक हलकेसे 1-2 मिनटं आपल्याला हे छान भाजून घेणार आहोत आपण. ते आपले छान भाजून झालेले, आता हे मी काढून घेते. मी 1 चमचा भरून तेल ॲड केलेले आहे. आता आपण इथे कांदा छान याच्यामध्ये भाजून घेऊया. आपल्याला कांदा थोडासा कलर चेंज होईपर्यंत तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे, एक गोल्डन कलर येईपर्यंत. ज्याप्रमाणे मी इथे मिसळ बनवते त्याचप्रमाणे तुम्ही बनवून बघा, खूप छान लागते. आता कांदा आपण 1-2 मिनटं हा छान फ्राय करून घेऊया. इथे कांदा आपला छान फ्राय झाल्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये खोबरं घालून घेऊया. खोबरं टाकल्यानंतर हे पण छान याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. खोबरं पण आपलं छान फ्राय झालेलं आहे. इथे शक्यतो सुकं खोबरंच यूज करायचं, सुक्या खोबऱ्याला तेल छान सुटतं. जो टोमॅटो चिरलेला होता तो पण इथे टाकून घेतलेला आहे, तो पण आपल्याला ह्याच्यामध्ये छान मस्त फ्राय करून घेणार आहोत आपण. त्याच्यामध्ये टोमॅटो फ्राय झाल्यानंतर आपण लगेच इथे लसूण आलं टाकून घेणार आहोत आणि इथे कोथिंबीर पण टाकून घेणार आहोत. तर फ्राय करून घेऊ एकदा. इथे छान फ्राय झालं आहे आपलं. आता आपण गॅस बंद करूया आणि थंड झालं की मिक्सरला बारीक करून घेऊ. मिक्सरमध्ये सर्व टाकून आपण मिक्सरला फिरून घेऊया. इथे मी झाकण काढून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता आपली इथे मटकी छान शिजल्या गेलेली आहे. मसाला बारीक झालेला आहे. कढई ठेवलेली आहे आणि तेल टाकून घेतले मोठे 2 चमचे भरून. जो आपण मसाला बारीक करून घेतलेला होता तो आपण याच्यामध्ये आता हा टाकून घेणार आहोत. आता हा मसाला आपण ह्याच्यामध्ये छान फ्राय करून घेणार आहोत. आपण हा भाजलेलाच आहे पूर्ण तेलामध्ये, पण आपल्याला ह्याच्यामध्ये अजून छान मस्त फ्राय करून घ्यायचा आहे. 1-2 मिनटं आपल्याला हे लागेल फ्राय करायला. ह्याच्यामध्ये आता आपण कढीपत्ता टाकून घेणार आहोत. कढीपत्ता टाकल्यानंतर आता आपण ह्या छान मिक्स करून घेणार आहोत. मसाला आपला इथे छान मस्त फ्राय झालेला आहे. इथे 1.5 चमचा भरून तिखट टाकून घेतलेले. आपण हे छान मिक्स करून घेऊया. आपलं मसाला छान फ्राय झालेला आहे. मसाला मस्त इथे तेल सोडायला सुरुवात झालेली आहे. याचा अर्थ आपला मसाला इथे फ्राय झालेला आहे. जी मटकी आपण इथे उकडून घेतलेली होती ती इथे आपण आता टाकून घेऊया. ती मटकी टाकल्यानंतर आपण हे छान हा मसाला पूर्ण या मटकीला लागला पाहिजे. 1-2 मिनटं आपण हे छान फ्राय करून घेऊ याच्यामध्ये.
इथे छान मस्त हा मसाला सर्व लागलेला आहे. आपण इथे गरम पाणी यूज करणार आहोत. इथे मी गरम पाणी पण करून घेतलेलं आहे. तर इथे छान मिक्स झालेलं आहे आपलं. इथे आपण पाणी ओतून घेऊया. आता तुम्हाला कितपत हवं इथे पाणी तेवढं तुम्ही ओतून घ्यायचं. पुन्हा एकदा हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. इथे छान मिक्स झालेलं आहे. आता आपण ह्याला 1-2 मिनटं छान उकळी काढून घेऊया. भाजीला छान उकळी फुटलेली आहे आपल्या मिसळला. आपण इथे चवीनुसार पुन्हा इथे मीठ टाकून घेतलेले आहे. आधी पण आपण मटकी उकडावताना त्याला मीठ टाकलेलं होतं. आता इथे छान कोथिंबीर टाकून घेऊया. इथे थोडासा गुळाचा खडा टाकून घेतलेला आहे. आता हे सर्व टाकून झाल्यानंतर आपण मिसळ एकदा छान मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे छान मस्त तर्री आलेली आपल्या मिसळला आणि इथे मिसळ आपली तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता इथे आपली मिसळ तयार झालेली आहे. आपण गॅस बंद करून टाकलेला आहे.